भगवान महावीर जयंती उत्सव मंडळ व सकल जैन समाज इचलकरंजी यांच्या वतीने भगवान महावीरांचा 2624वा जन्म कल्याण महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. इचलकरंजीत यंदा भगवान महावीरांचा जन्म कल्याण महोत्सव या परंपरेला 50 वर्षे पूर्ण होत असून या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्ताने गेल्या आठवड्याभरापासून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रक्तदान शिबिर, जैन धर्मीय प्रश्नमंजुषा, पाककला स्पर्धा, ट्रेझर हंट, अष्टद्रव्य थाळी सजावट व फुलांची सजावट अशा उपक्रमांनी महोत्सव रंगला आहे. तसेच विविध प्रवचनाचे आयोजन करण्यात आले आहे. 10 एप्रिल रोजी सकाळी आदिनाथ जैन मंदिर येथून प्रभात फेरी काढली जाईल. चंद्रप्रभू जैन मंदिरात ध्वजारोहण होईल. त्यानंतर वृद्धाश्रमात साहित्य वाटप, TB रुग्णांना मदत तसेच मिष्टान्न भोजन वाटप करण्यात येणार आहे. सायंकाळी 6 वाजता भगवान महावीर रथोत्सव आणि देखावा स्पर्धा होईल. मिरवणूक नामदेव मैदान येथे पोहोचल्यावर बक्षीस वितरण व सत्कार समारंभाने महोत्सवाची सांगता होईल. सर्व श्रावक व श्राविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन उत्सव मंडळाचे कार्याध्यक्ष चंद्रकांत पाटील व सचिव उदय चौगुले यांनी केले आहे. यावेळी रमेश जैन, अभिजित पटवा, BM Patil, Sanjay Magdum, Chandrakant Patil, Anil Bammannavar, Amit Khanjire, Rajendra Shah, Kuntilalji Patni, Gunda Anna Roje, Sheshraj Patni, Sanatkumar Nannikar, Suresh Roje, Mahavir Shirdone, Balasaheb Chougule, Ashokji Bapna, Pramodji Mehta, Mohan Upadhyay, Subhashji Balwan, Sachin Atne आदी उपस्थित होते.
सर्वांना जय जिनेंद्र. येत्या 10 एप्रिल 2025 रोजी भगवान महावीर यांची 2624वी जन्मकल्याणक महोत्सव संपन्न होत आहे. या निमित्तानं इचलकरंजीमध्ये विविध कार्यक्रम, रक्तदान शिबिरं, प्रवचन इत्यादी स्पर्धा सुरू आहेत. या सर्वांमध्ये आपण सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपले जो रथोत्सव आणि शोभायात्रा असते ती यावर्षी संध्याकाळी 6 वाजता गावभाग मंदिरपासून सुरू होणार आहे. यामध्ये सर्व श्रावक श्राविकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होणं गरजेचं आहे. मेन रोडवरून ही शोभायात्रा येईल आणि नामदेव भवन या ठिकाणी बक्षीस समारंभानंतर ती समाप्त होईल. तर या शोभायात्रेमध्ये सुद्धा सर्व जैन समाजानं मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं. मी येणार आहे, आपणही या अशी नम्र विनंती करतो. जय जिनेंद्र.